Raigadche Waadal, शिवप्रेरित विचारांनी अन्यायावर लेखणीने वार करणारं निर्भीड न्यूज.
आज देश स्वतंत्र होऊन 75 वर्षे पूर्ण झाली. देशात सर्वीकडं अमृत महोत्सव साजरा केला, परंतु आमच्याकडे आज लाईट नाही, रस्ता नाही. ह्याच नदीचं ब्रिजचं उद्घाटन आमचे स्थानिक आमदार 5 महिन्यापूर्वी यांनी केलं होतं, परंतु आज इथे कुठलंही काम झालेलं नाही. आज केंद्रातून आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, तो कुठे जातो? कुणाच्या घशात घातला जातोय? आमदारांच्या घशात घातला जातोय, खासदारांच्या घशात घातला जातोय की स्थानिक प्रतिनिधी सरपंच यांच्या घशात घातला जातोय? आज आमची सरकारला एक कळकळीची विनंती आहे, जर आमचे आदिवासी बांधव असे जगत असतील तर आम्हाला ब्रिटिश राज्यच बरं होतं.
आमदार महेश बालदी यांच्या मतदारसंघातील प्रेतयात्रा धोकादायक नदीच्या प्रवाहातून. नदीवरील पुलाच्या कामाचे भूमिपूजन उरकले, पण आजतागायत एकही दगड रचला गेला नाही. उरण मतदारसंघातील खालापूर तालुक्यातील अर्कसवाडी येथील आदिवासी बांधवांकडून मिळालेल्या माहितीनुसार येथील नदीवर पूल नसल्यामुळे धोकादायक पद्धतीने वाडीतील मृत व्यक्तींची प्रेतयात्रा घेऊन जावी लागत आहे. तर शाळकरी मुलांनाही शाळेत येण्या जाण्यासाठी ह्याच नदीतील पुराच्या पाण्यातून जीव धोक्यात टाकून जावे लागत आहे. खालापूर तालुक्यातील आरकसवाडी येथील रहिवासी कमल बाळू चौधरी यांचे निधन झाले होते. स्मशानभूमी नदीच्या पलीकडे पिरकतवाडी येथे असल्यामुळे त्यांचे प्रेत नेत असताना सर्व आदिवासी बांधवांना जीवाशी खेळ करावा लागत आहे. नदीच्या जोरदार प्रवाह असताना त्यांची अंत्ययात्रा या प्रवाहातून न्यावी लागली. उंबरणेवाडी, पिरकडवाडी आणि आरकसवाडी येथील आदिवासी समाजाने बरीच वर्षे झाली मागणी केली आहे की येथे ये जा करण्यासाठी तसेच मुलांच्या शाळेत येण्या जाण्यासाठी पुलाची गरज आहे. परंतु या पुलाच्या कामाचे केवळ नावापुरती भूमिपूजन येथील उरण मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांनी केले असून आजपर्यंत येथे साधा एक दगडही त्या पुलाच्या बांधकामासाठी पडलेला नाही. शाळा ही नदीपलीकडे असल्यामुळे शाळकरी लहान मुलामुलींना सुद्धा याच नदीच्या प्रवाहातून शाळेत जावे लागत आहे. कुणी आजारी असल्यास त्या रुग्णासही नदीमुळे दवाखान्यात सुद्धा न्यायला जमत नसल्यामुळे तेथेच होईल ते उपचार त्यांच्यावर केले जात आहे. आदिवासी समाजाचा वापर फक्त त्यांच्या मतासाठी सत्ताधारी करत असून येथील आदिवासी वाडींचा विकास मात्र शून्य आहे, असे आदिवासी समाजातील सुशिक्षित तरुण वर्ग बोलत आहे. आमदार महेश बालदी तथा राज्याचे मुख्यमंत्री यांनी सदर गंभीर बाबीकडे जातीने लक्ष घालून येथील आदिवासी बांधवांचा नदीतील पुराच्या पाण्यातून धोकादायक ठरणारा प्रवास लवकरात लवकर संपवून येथील नदीपात्रावर पूल बांधावा अशी मागणी येथील आदिवासी समाजाकडून होत आहे.
आदिवासी आहे. पहिल्यांदा माझी ओळख करून देतो. माझे नाव राजू उघडे.
मी वरोसा उंबरनावाडी, तिरकडवाडी आणि आरकसवाडीचे सर्व ग्रामस्थ आहे. आम्ही खालापूर तालुक्यात राहतोय. आज आमच्याकडे सकाळी मयत झाले होता, तो स्मशानभूमीत नेताना जी परिस्थिती आहे ती तुम्हाला आम्ही दाखवणारच आहे. परंतु पहिल्यांदा मी सांगू इच्छितो, आज केंद्रातून आपल्याला करोड रुपये आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, परंतु आमच्या आदिवासींची काय परिस्थिती आहे ती आज तुम्ही समक्ष पाहू शकतात. आमचे आदिवासी मंत्री विजित कुमार साहेब कुठे असतील, तुम्ही जागे व्हा आणि आमचे आदिवासी बांधव कसे जगतात याच्याकडे जरा लक्ष असू द्या तुमचे. आणि ह्याच ब्रिजचं उद्घाटन आमच्या स्थानिक आमदार महेश बालदी यांनी केलं होतं. त्याला आज कमीत कमी 5 महिने झाले उद्घाटन होऊन सुद्धा आज इथे एक सुद्धा कुठला वीट किंवा कॉन्क्रीटकरण काही झालेलं नाही. तुम्ही समक्ष पाहू शकता. आम्ही सकाळच्या आमच्या गावातलं मयत जे नेलेलं आहे ते तुम्हाला नंतर आम्ही दाखवणारच आहे. तर सर्व आदिवासी उंबरनावाडी, तिरकडवाडी आणि आरकसवाडीचे ग्रामस्थ आहेत. आम्ही खालापूर तालुक्यात राहतोय. आज देश स्वातंत्र्य होऊन 75 वर्षे पूर्ण झाली. देशात सर्वीकडं अमृत महोत्सव साजरा केला, परंतु आमच्याकडे आज लाईट नाही, रस्ता नाही. ह्याच नदीचं ब्रिजचं उद्घाटन आमचे स्थानिक आमदार 5 महिन्यापूर्वी यांनी केलं होतं, परंतु आज इथे कुठलंही काम झालेलं नाही. आज केंद्रातून आणि राज्यातून करोड रुपये निधी येतो आदिवासींसाठी, तो कुठे जातो? कुणाच्या घशात घातला जातोय? आमदारांच्या घशात घातला जातोय, खासदारांच्या घशात घातला जातोय की स्थानिक प्रतिनिधी सरपंच यांच्या घशात घातला जातोय? आज आमची सरकारला एक कळकळीची विनंती आहे, जर आमच्या आदिवासी बांधव असे जगत असतील तर आम्हाला ब्रिटिश राज्यच बरं होतं, असा आम्ही आज आमच्या वतीने जाहीर निषेध करतो.